संपूर्ण महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालायला लावणारी ही विधिमंडळातली हाणामारी. राज्याला दिशा देणाऱ्या याच विधिमंडळाची लखतरं वेशीवर टांगणारा सराईत गुन्हेगार ऋषिकेश टकले हा आमदार गोपीचंद पडळकरांचा केवळ कार्यकर्ताच नाही तर चक्क मावस भाऊ असल्याचं समोर आलंय.
व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले, वय सदतीस वर्ष, याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले.
विधिमंडळ परिसरात हाणामारी करणारा आणि पडळकरांचा मावस भाऊ ऋषिकेश टकलेच्या गुन्ह्यांची कुंडली समोर आली आहे. पाहुयात ऋषिकेश टकलेवर कोणते गुन्हे आहेत. ऋषिकेश उर्फ सर्जेराव टकले हा सांगलीतला सराईत गुन्हेगार आहे. एम पी डी ए कायद्यानुसार टकलेवर कारवाई झाली आहे. खुनी हल्ला, मारामारी, विनयभंग आणि सरकारी कामात अडथळा असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर या अट्टल गुन्हेगारावरच्या गुन्ह्यांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली आहे.
ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले यांच्यावर सहा गुन्हे आहेत आणि नितीन हिंदूराव देशमुख यांच्याविरुद्ध आठ गुन्हे आहेत. मग अशा प्रकारची इतकी गुन्हेगारी प-, ज्यांचं बॅकग्राऊंड आहे अशी मंडळी या ठिकाणी येऊन मारामाऱ्या करतात, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे सदस्यांनी देखील थोडं मला असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच विधिमंडळात हाणामारीचा प्रकार घडलाय. त्यामुळे या प्रकरणी दोन्हीही कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला असला तरी शेवटी विधिमंडळाच्या लॉबीतच राडा झाल्यानं विधिमंडळाची पत गेली ती गेलीच. त्यामुळे आता विधिमंडळाची प्रतिष्ठा कायम राखण्यासाठी आमदारांसह कार्यकर्ते आणि त्यांच्या नातेवाईकांनीही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती समजून घेण्याची गरज आहे. अन्यथा महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही, हेच खरं. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.